लोकसभेसाठी होणाऱ्या निवडणुका आता अगदी काही आठवड्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. जर शिरूर मतदारसंघाचा विचार केला तर शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील हे गेले तीन टर्म शिरूर लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करत आहेत. मागील दोन इलेक्शन्स या त्यांनी खूप मोठ्या फरकाने जिंकलेल्या आहेत आणि यावर्षी देखील शिवसेनेमधून तरी त्यांना आव्हान नाही आहे, त्याच्यामुळं शिवसेनेचे उमेदवार हे शिवाजीराव आढळराव पाटील हेच असतील हे शंभर टक्के सत्य आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना कोण आव्हान देणार आहे हेही पाहणं औत्सुक्याचा विषय ठरेल. आपण आज नारायणगावच्या मुख्य बाजारपेठेत आहोत. नारायणगाव आणि वारुळवाडी शहरं यामध्ये व्यापारी असतील, कामगार वर्ग असेल, नोकरदार असेल, शेतकरी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये हे सर्वसामान्य मतदार या नारायणगाव आणि वारुळवाडी शहरांमध्ये आहेत. आपण आता सर्वसामान्य मतदारांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की खासदारांनी जी आश्वासनं नारायणगाव वारुळवाडी येथील जनतेला दिली होती ती पूर्ण झालेली आहेत का, आणि जर झाली असतील तर अजून त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत मतदारांच्या, आणि खासदार विजयाचा चौकार मारणार काय की जे ते अतिशय ठामपणे दावा करत असतात, शिवसैनिक असतील किंवा खासदारांचे जे कार्यकर्ते आहेत की आम्ही निश्चितच चौकार मारणार आहोत. पाहूया आपण सर्वसामान्य मतदार याबद्दल काय म्हणतात.
कोल्हे, अध्यक्ष शिवउद्योग सेना जुन्नर तालुका. या वर्षी होऊ घातलेल्या सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे चौथ्यांदा खासदारकीसाठी उभे राहणार आहेत.
मोठे
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की दादांनी जी काही आश्वासनं दिली होती त्यांच्या ते या काळामध्ये नक्कीच पूर्ण करतील. या पंचवार्षिकमध्ये त्यांना जर संधी मिळाली तर ते नक्कीच या काळामध्ये पूर्ण करतील आणि त्यांनी आजपर्यंत दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण केलेली आहेत असं मी इथे नमूद करतो.
आता होऊ घातलेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदारसंघ शिरूर मतदारसंघातून बोलतो. माननीय आत्ताचे जे खासदार आहेत माननीय शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांनी फक्त पा पंधरा वर्ष सत्ता भोगलेली आहे. पंधरा वर्षात कोणतंही असं मोठं काम दिलेलं नाही आहे तालुक्याला किंवा पूर्ण शिरूर मतदारसंघात. त्यांनीच दरवेळेस इलेक्शन आले की गाडा बैलगाड्याचा विषय काढतात किंवा रेल्वेचा विषय काढतात, पण त्याच्यावरती पंधरा वर्षात काही केलेलं नाही आहे. आणि गेले लहानपणापासून मी आठवतो की रेल्वे होणार, रेल्वे होणार, रेल्वे होणार, अजूनही रेल्वेचं काहीही कुठेही काहीही केलेलं नाही आहे किंवा कोणत्याही नोटीस किंवा सरकारी मोजणी किंवा त्यावर काही आता कोणताही निधी पडलेला नाही आहे. फक्त आपण भूलथापांना बळी पडतोय आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी लोकांना मी खूप आवाहन करतो की खरंच काम झाले का नाही हे पाहावं आणि नंतर मतदान करावा. आत्तापर्यंत आपण पंधरा वर्ष सत्तेत नव्हतो, गेले पाच वर्ष झाले सत्तेत भाजप आणि सेनेची सत्ता असूनही नोटबंदी, जी एस टी, बेरोजगारी, कर्ज, खूप लोकांना कर्ज आणि सध्या काल म माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की तीन लाख न नवीन कंपन्या बंद बंद केल्या, ज्या खोट्या कंपन्या होत्या अशा तीन लाख कंपन्या बंद झाल्या. परंतु त्या नोट नोटबंदी आणि जी एस टीमुळे साधारण चालू असलेल्या पाच लाखापेक्षा जास्त कंपन्या बंद पडल्या आणि कितीतरी कोटी लोकांचा रोजगार गेलेला आहे. आणि आज सगळ्यात जास्त भारतात बेरोजगार निर बेरोजगारचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यावर कोण बोलायला मागत नाही आहे. हेच सर आपल्या इथे जुन्नर जुन्नरला एम I D C नाही आहे, आंबेगावला एम I D C नाही आहे, खेड आणि चाकण परिसरात खूप मोठ्या प्रमाणात एम I D C आहे, पण नवीन कोणताही प्रकल्प आलेला नाही आहे. आणि आपल्या सगळ्यात चांगला प्रकल्प जो होता आपला खेडचा विमानतळाचा प्रश्न, विमानतळाचा प्रश्न माननीय खासदार साहेबांनी पाठपुरावा करून विमानतळ इथून गेलेले आहे. हे सगळ्यात वाईट घटना आपल्या ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघात झालेली आहे. एवढंच मी बोलेल. धन्यवाद.
आजकालच्या डिजिटल युगामध्ये बरेचसे जण फिजिकल एक्सरसाइज हा प्रकार विसरत चालले आणि राज्यकर्त्यांच्या मार्फत मला एक असं मी सांगू इच्छितो की व्यायामाचे किंवा फिजिकल एक्सरसाइजचे धडे बालवाडीपासून कॉलेजच्या शिक्षणपर्यंत किमान एक पंधरा मिनिटं ते तीस मिनिटं कंपल्सरी करावेत. त्याबद्दल देशभक्तीसाठी देशाबद्दल जे प्रेम आहे ते पण त्याचे सुद्धा धडे मॉन्टेसरीपासून तर कॉलेजपर्यंत दिले पाहिजे की जेणेकरून प्रत्येकाच्या भारतीयत्वाच्या असं नसा नसात देशप्रेम देशप्रेम हे राहिलंच पाहिजे. आणि ज्या किरकोळ कारकोळ मूलभूत अजूनही गरजा आहेत खेड्यापाड्यात, वस्तीत, सिटीमध्ये बऱ्याचशा अर्थी त्या पूर्ण झालेल्या आहेत, पण खेडेगावात अजून अभाव दिसतोय की वाड्या वस्त्यांवर आपण म्हणतो की डिजिटल युग पाहिजे, डिजिटल ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट आहे आणि ॲक्सेप्ट केलं पण पाहिजे, जमान्यानुसार बदललं पण पाहिजे, पण त्या हिशोबाने इलिटरसी हा प्रकार फार आहे आणि खेडेपाड्यात आपण म्हणावं तसं अजून डेव्हलपमेंट झालेल्या दिसत नाहीये की बऱ्याचशा म्हणजे आदिवासी भटक्या जमाती ह्यांना शिक्षणाचं महत्त्व अजून तेवढं पटलेलं नाहीये किंवा पटवून दिलेलं जात नाही. ती जनता कष्टकरी आहे, कष्टानेच पैसे कमवतात, पण त्यांना पण तो एक ते एक भारतीयत्व असल्यामुळं त्यांचा पण ती एक गरज आहे की त्यांचं शिक्षण योग्यपर्यंत झालं पाहिजे. आणि ज्या एवढ्या मूलभूत गरजा तुम्ही त्या पोहोचवतात पण त्या ॲक्च्युली त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जात नाहीयेत. बऱ्याचशा त्या कागदावरच लिहिल्या जाताना तिथंच थांबतात. त्याच्यातही भारताची डेव्हलपमेंट आणि भारताचा उत्कर्ष भरपूर होऊ शकतो.
नारायणगाव येथील सुप्रसिद्ध संगीतकार संजय भाऊ फल्ले आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना विचारूयात. संजय भाऊ, गेले तीन टर्म शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील खासदार आहेत. आपण नारायणगाव वारुळवाडी शहरासाठी त्यांनी काय काय आश्वासनं दिली होती ती त्यांनी पूर्ण केलीत का? आणि जर केली असतील तर त्यांच्याकडून सर्वसामान्य मतदार म्हणून आपल्या काय अपेक्षा आहेत?
प्रथमतः माननीय खासदार साहेब शिवाजीराव पाटील यांना मी नमस्कार करतो. साहेबांनी जी पण आश्वासनं दिली आत्तापर्यंत ती साहेबांनी नुसती कागदावर न ठेवता साक्षात ती दाखवलेली आहेत, लोकांना उतरवलेली आहेत. बैलगाडीची शी बंदी जी झाली होती बैलगाडीवर ती साहेबांनी उठवली आणि ती मंजूर करून आणलेली आहे. फक्त शिवाजीदादा आढळराव पाटील हे एकच नाव आणि हेच करू शकतात, बाकी कुणाचे काम नाही आहे. बाकीचे काही बोलत असतील, जो तो आपापल्या पद्धतीने बोलत असतो. आणि साहेबांना सतत तीन वेळा निवडून द्यायला जनता मला वाटतं हे नाही, खुली नाही. आता जनता हुशार झालेली आहे आणि साहेब चौथ्यांदा पण निवडून निवडून येणार आणि साहेब शिवसेनेचे मंत्रीच होणार, हा आमचा दावा आहे. आणि साहेबांनी अनेक प्रकारची कामं खूप चांगल्या प्रकारची केलेली आहेत. प पुणा नाशिक हायवे तेव्हापासून ते घोंगडं भिजत पडलं होतं, साहेबांनीच ते मंजूर करून आणले. बाकीचे श्रेय घेणारे बोलत असतील, काय बोलत असतील, पण जे काय केलं ते खासदार साहेबांनी केलेलं आहे. एवढंच मला बोलायचे. धन्यवाद.
आपल्याबरोबर नारायणगाव येथील अजिंक्यतारा सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेशजी वाजगे आहेत. आपण त्यांना विचारूयात. गणेशजी, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे गेली पंधरा वर्ष शिरूर लोकसभेचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांनी अनेक आश्वासनं दिलेली होती. नारायणगाव वारुळवाडी शहर आज मोठं झालेलं आहे, तर त्यांनी जी आश्वासनं दिली ती पूर्ण झालीत का? तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. मी प्रथमतः आमचे मित्र किशोरजी वारुळे या ठिकाणी आमच्या या कार्यालयात येत आलेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज हो घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये चांगलंच आपण वर्तमानपत्र या मीडियातून पाहतो की चांगल्या प्रकारचं उदाहरण या चर्चेला आलेलं आहे. तसं सर्व देशाचे चित्र पाहता या मी एवढंच सांगतो की सर्वत्र अशी भयान आणि बिकट परिस्थिती या आपल्या देशावर आलेली आहे. नोकरीचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्व्हिसवाले असतील किंवा व्यापारी असतील, सर्व क्षेत्रातून व्यक्ती त्रासलेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की पंधरा वर्षापूर्वीचे जे खासदार आणि आत्ताचे जे खासदार आहे, फक्त पंधरा वर्षापूर्वीचं जे त्यांचा जो टेम्पो होता कामाचा, जी आश्वासनं होती, जो विकास विकास आराखडा ते प्रत्येक वेळी प्रत्येक इलेक्शन आल्यावर सांगायचे की हा विकास आराखडा मी लोकांसमोर मांडलेला आहे, त्यातली किती आश्वासनं पूर्ण झालीत ही जनतेने आम्हाला सादर करून दाखवावी किंवा त्या कार्यकर्त्यांनी किंवा खासदार साहेबांनी आम्हाला ती दाखवावी. नुसतेच रोड होतात, कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हे तर चालू ग्रामपंचायत सुद्धा लोक करतात, जिल्हा परिषद करते. पण खासदाराचा जो फंड असतो, केंद्र सरकारकडून जो मिळणार निधी असतो, तो ठोस मोठा प्रोजेक्ट असतो. एखादा एखादा आमच्या तालुक्याला मोठा प्रोजेक्ट दाखवा, जेणेकरून सर्व जनतेला सुद्धा कळेल की खासदार साहेबांनी मोठा प्रोजेक्ट आणलाय. रस्ते, पाणी ह्या गोष्टी आमच्या ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषदपर्यंत, आमदार पर्यंत ही लोक करतच असतात. पण आपण जो खासदार विभागाचा देतो, हा लोकांची एक अपेक्षा असते की हा खासदार म्हणजे आपल्या दृष्टीने तसा आपल्या या भागाचा प्रतिनिधित्व करणारा एक मोठा माणूस. त्या त्याच्याकडून काय अपेक्षा असते लोकांना? आज इतके बेरोजगार आपल्या या ठिकाणी, आता आम्ही संस्थेच्या माध्यमातून पाहतून आमच्याकडे बरेच अर्ज येतात की ते स्वतः या ठिकाणी नोकरीसाठी वन वन फिरत असतात. तुम्हाला सांगतो, शेतकरी शेतकऱ्यांचं आता तर नवीन निघाले की तीन लाखापर्यंत जर पहिलं आम्हाला कर्जात व्याजात सूट होती, पण आज रोजी काय सांगितलंय की पहिले तीन लाखाचं तुम्ही व्याज सुद्धा भरा आणि नंतर शासन त्याच्यात पैसे टाकणार आहे. म्हणजे काय प्रकार चाललाय, शेतकऱ्यांची सगळी दिशाभूल चाललेली. आर्थिक बजेट पाहिलं असेल तर मी फक्त आर्थिक बजेट सांगतो, हे फक्त निवडणूक आले म्हणून टाकले, इम्प्लिमेशन कधी होणार तोपर्यंत सरकारची मुदत संपते. सगळ्या गोष्टी फक्त ह्या लोकांपर्यंत फक्त न्यायच्या आणि सोडून द्यायच्या, एवढंच चाललेलं आहे फक्त.
विद्यमान खासदारांना टक्कर देऊ शकेल असं कोणी नेता तुम्हाला आज दिसतोय?
विद्यमान खासदारांना शंभर टक्के टक्कर देणारी लोक भरपूर आहेत. विद्यमान खासदार जर आपल्या स्वतःच सांगत असेल की मी पवार साहेबांनी उभं राहावं, यांनी उभं राहावं, काय गरज नाही कोणी उभं राहायची. सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा टक्कर देऊ शकतो. पण होतं गंमत अशी की आपापले मतभेद विसरून जर सर्व कार्यकर्ते एकमताने जर कामाला लागले तर ह्या शंभर टक्के त्यांच्या जी त्यांची विद्यमान खासदारांनी जे सर्व जनतेपुढे जे आव्हान ठेवलं आहे त्यांचं शंभर टक्के बिमोड करतील. त्यासाठी चर्चेत विलास लांडे हे जे माजी आमदार आहेत भोसरी विधानसभेचे, त्यांनी सुद्धा गेल्या निवडणुकीत ते सुद्धा उभे राहिले होते. त्याच्यानंतर मंगलदास बांदल ते सुद्धा इच्छुक आहेत. मला एवढंच सांगायचे, सर्वांनी एकमताने जर पक्षाने ताकद दिली, सगळ्या आमदारांनी सर्व कार्यकर्त्यांनी जर एकमुखी काम केलं तर शंभर टक्के या ठिकाणी विजय हा नक्कीच परिवर्तन होईल.
आपल्याबरोबर नारायणगाव येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुनील कुतळे आहेत. सुनीलजी, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील गेली पंधरा वर्षे शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांनी जी काही आश्वासनं दिली होती, एक मतदार म्हणून तुम्हाला वाटतं की ती पूर्ण झालीत का म्हणून?
नाही, तसं पाहायला गेलं ना तर नक्कीच नव्वद टक्के पूर्ण झाली. त्यांची कामं चांगली आहेत. आणि दादांविषयी बोलायचं तर दादांनी जे बोलले ते करून दाखवले. थोडेसे विषय काही राहतात समजा, त्याला बाकीच्या गोष्टी अशा अडवू अडवणूक येते.
दुसऱ्या पक्षांचं काहीतरी असं, आता मला कोणत्या पक्षाबद्दल नाही बोलायचं, पण त्यांची कामं व्यवस्थित आहेत, चांगली कामं आहेत आणि भविष्यात खासदार तेच आहेत एवढं माहिती आहे.
त्यांनी जे जे कामांची आश्वासनं दिली होती त्यामध्ये बायपासचा प्रश्न असेल, पुणे नाशिक रेल्वेचा असेल, दाऱ्याघाटाचा असेल, ती कामं पूर्ण झाली?
नाही, ती कामं पूर्ण जरी नसेल झाली तरी ती कामं काही तांत्रिक बिघाडामुळे राहिली. जर आपण पाहिलं ना तर आता बायपासचं काम जे आहे ते टेंडर वगैरे त्याचं काहीतरी गोडमॅट आहे, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तसं
खासदार कोणतं काम घेऊन मतदारांपर्यंत जातील असं तुम्हाला वाटतं की मी हे काम शंभर टक्के केलेले, असं कोणतं काम सांगता येईल तुम्हाला जुन्नर तालुक्यात?
असं कोणतंच काम नाही की दादांनी केलं नाही. दादांनी सगळीच कामं केली. की दादांकडे कोण गोर गोरगरीब जरी गेला तरी दादा त्याचा प्रश्न मार्गी लावतो, एवढं आम्हाला निश्चित माहिती आहे.
एकंदरीत शिवाजीराव खा आढळराव पाटील चौकार मारणार असं तुमचं म्हणणं आहे?
चौकार नाही, षटकार मारणार.
समिती वेळ
<laughs> असू दे ना, पण षटकार पण मारणार. अजून दोन वर्ष बाकी आहेत.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर तालुका अल्पसंख्याकचे अध्यक्ष सलीमभाई सय्यद आहेत. सलीमभाई, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील गेली पंधरा वर्ष शिरूर लोकसभेचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांनी अनेक आश्वासनं दिली आणि ते दरवेळेस चढत्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. तर त्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण झालीत असं तुम्हाला वाटतं का?
अ, आम्ही तर अ, सर्वसामान्य लोक आहोत, तुम्ही पत्रकार आहात, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे त्यांनी किती आश्वासनं दिली, किती पूर्ण केली. त्या आश्वासनापैकी मला तरी वाटत नाही अजून एक पण पूर्ण झालं. म्हणजे जसं केंद्रामध्ये त्यांचंच सरकार आहे, जसं केंद्रामध्ये गाजर दाखवायची पद्धत आहे तशी अ, जुन्नर तालुक्यात पण किंवा प- शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पण आत्तापर्यंत गाजरच दाखवलेलं आहे. अ, बायपासचा विषय किंवा तुम्ही म्हणाल आपला रेल्वेचा विषय, रेल्वेचं तर आत्ता मध्यंतरी पेपरला आलं होतं, मंजूर झाली, सर्वे चालू आहेत, हे सगळं. आणि नंतर आता अर्थ अर्थसंकल्पामध्ये नवीन जे ट्रॅक रेल्वेचे आलेले त्याच्यामध्ये एकाही अं, महाराष्ट्रातल्या एकाही नवीन ट्रॅकचा उल्लेख नाही आहे. मग जर नवीन ट्रॅकचा उल्लेखच नाही तर मग हे कसे म्हणतात का बुवा आम्ही ते मंजूर केलेले किंवा काय? म्हणजे याचा अर्थ जनतेची अं, दिशाभूल, फसवणूक आणि नेहमी जे गाजर दाखवण्याचा प्रकार आहे तेच झालेलं आहे. मग अजून तरी त्यांनी काही पूर्ण केलेलं नाही.
परंतु खासदार हे प्रत्येक इलेक्शनला जास्त जास्तचं मताधिक्य घेऊन आलेले आहेत. यावर्षी देखील त्यांना शिवसेनेकडून तिकीट शंभर टक्के मिळणार हे निश्चित आहे. तर त्यांना टक्कर देईल असं शिरूर मतदारसंघात तुम्हाला आता कोण वाटते?
तसं पक्षश्रेष्ठी किंवा पक्ष जे देतील किंवा आम्ही तर राष्ट्रवादीवाले, राष्ट्रवादीचा आम्हाला जे काही पक्ष देईल त्याच्या मागं आम्ही उभे राहणार शंभर टक्के.
आणि इथून पुढे जनतेला कळालेलं आहे. पंधरा वर्ष ते कसं झालं का बाबा, जनतेला अं, नवीन नवीन काहीतरी सांगायचं किंवा दिशाभूल करून ते आतापर्यंत आलेले आहेत. आता सगळ्यांना जनता सुज्ञ किंवा आता नवीन मतदार आलेले आहेत, नवीन तरुण मतदार आलेले आहेत, त्यांना पण कळतंय का बा आपण काय केलं पाहिजे. आतापर्यंत आपल्याला नुसतं मागं फिरवण्यात आलं किंवा आपल्या मागच्या पु- पुढच्या लोकांना फिरवण्यात आलं, तर आता आपण पण त्या पद्धतीने फिरायचं का आपण नवीन अं, लोकांकडे जायचं किंवा अं, नवीन अं, काय म्हणतात नेता निवडायचा, हे आता जनता ठरवेल.
आपण जर पाहिलं तर नारायणगाव आणि वारुळवाडी परिसरात मतदारांमध्ये, त्याचप्रमाणे राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी मतभिन्नता आढळून येते. शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणतात की दादांनी दिलेली सर्वच्या सर्व आश्वासनं पूर्ण केलेली आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, याचे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी फक्त आश्वासनं दिली, भूलथापा दिल्या आणि ते लोकांना फसव फसवणूक करूनच निवडून येत येत आहेत. दोन तीन महिन्यावरती लोकसभेच्या इलेक्शन आलेले आहेत आणि नक्की जनतेच्या मनात काय आहे, मतदारांच्या मनात काय आहे हे आपल्याला त्यावेळेसच कळणार आहे. कॅमेरामॅन निलेश मी Kishor Warule, I one news, Narayangaon.